नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटावर तोफ डागणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाची राजकीय वर्तुळात तुफान चर्चा रंगली आहे. कारण राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरून रश्मी शुक्ला यांना हटवण्यासाठी केंद्रासह ठाकरे गटाने महत्त्वाची भूमिका बजावली होती. परंतु उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या एका ट्विटमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. कारण रश्मी शुक्ला यांची राज्याच्या पोलीस महासंचालकापदी पुन्हा निवड झाल्यावर नार्वेकरांनी एक्सच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन के अभिनंदन केलं आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट भाजपाशी मिळत जुळत करतंय का असा सवाल उपस्थित झाला आहे. महाविकास आघाडीने शुक्ला यांच्या नियुक्तीबाबत आक्षेप घेतला असताना दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते मिलिंद नार्वेकर यांनी शुक्लांचं जाहीरपणे अभिनंदन केलं. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. निवडणुकीच्या काळात काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाकडून रश्मी शुक्लांबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर सरकारने शुक्ला यांना रजेवर पाठवलं होतं. रश्मी शुक्ला यांना पदावरून हटवण्यात यावे असे आदेश आयोगाने दिले होते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, खासदार संजय राऊत, एकनाथ खडसे यांनी शुक्लांवर फोन टॅपिंगचे आरोप केले होते. अशातच नार्वेकर यांनी शुक्ला यांचं अभिनंदन केल्याचं शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडणार असे संकेत मिळत आहेत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणसंग्राम सुरू असतानाच निवडणूक आयोगाने रश्मी शुक्ला यांची पोलीस महासंचालक पदावरून बदली केली होती. बदली केली होत त्यानंतर या पदावर संजय वर्मा यांना नियुक्त करण्यात आलं होतं. परंतु आता विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शुक्ला यांची पुन्हा महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.